नंदुरबार जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त पिकांची पंचनामे सुरू होणार, तहसीलदारांकडून आदेश. सत्यशोधक शेतकरी सभेची मागणी मान्य. नंदुरबार तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून या पार्श्वभूमीवर आज तहसीलदार माननीय प्रदीप पवार यांच्या दालनात सत्यशोधक शेतकरी सभेच्या शिष्टमंडळाने संबंधित अधिकाऱ्यांसह चर्चा करून तातडीचे पंचनामे सुरू करण्याची मागणी केली आहे. या चर्चेनंतर तहसीलदारांनी उद्यापासून पंचनामे सुरू करण्याचे आदेश माननीय कृ कृषी अधिकारी यांना दिले आहेत. या बैठकीत कृषी अधिकारी, बी डी ओ, बांधकाम विभाग, मेडा अधिकारी, वीज वितरण अधिकारी, वन विभाग, आदिवासी विकास विभाग यासह संबंधित सर्व अधिकारी उपस्थित होते. शिष्टमंडळाने लक्ष वेधले की सलग पावसामुळे शेतकऱ्यांचे अंदाजे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के पीक नुकसान झाले असून उरलेले दहा ते पंधरा टक्के उत्पादनही गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे नष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकरी मानसिक तणावाखाली आहेत. शासनाकडून तातडीची मदत मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे.
शेतकरी सभेचा लढेंगे लढेंगे जितेंगे. जमीन आमची हक्काची, जमीन आमची हक्काची. आदिवासीच्या आरक्षणात कोणालाही घुसू देणार नाही. आदिवासी
नंदुरबार जिल्हा ओला दुष्काळ झालाच पाहिजे. नंदुरबार जिल्हा ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने गेल्या एकोणतीस तारखेला नंदुरबार या ठिकाणी मोर्चा काढण्यात येणार होता, परंतु एकशे चौवेचाळीस कलमचं आणि ज्या नंदुरबारमध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेबांनी विनंती केली होती की मोर्चा रद्द करून शिष्टमंडळ आपण चर्चा करू. त्यानुसार आज माननीय तहसीलदार साहेब, बी डी ओ आणि त्याच्यानंतर कृषी अधिकारी, वीज वितरण अधिकारी, मेडाचे अधिकारी, बांधकाम विभागचे अधिकारी आणि वन खात्याचे अधिकारी संबंधित सर्व अधिकाऱ्यांची आज चर्चा झाली. या चर्चेदरम्यान नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन असेल, मका असेल, भात असेल या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि जे काही पन्नास दहा पंधरा टक्के ज्या काही मका आला असेल, भात आला असेल, त्या आता जो पाऊस पडतोय त्या पावसामध्ये ते पीक सुद्धा वाया गेलेलं आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भर भरपाई ही देण्यात यावी आणि आमची मागणी की सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी या पद पद्धतीने मदत देण्यात यावी. याबाबत चर्चा करण्यात आली. तहसीलदार साहेबांनी लगेच पत्र केलेले नंदुरबार जिल्हा नवापूर तालु आपले या नंदुरबार तालुक्यामध्ये लगेच उद्यापासून पंचनामे करण्यास सुरुवात होणार आहे. तसंच आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी हे दोन हजार तेवीसमध्ये नंदुरबार ते नंदुरबार या ठिकाणी आपलं न नवापूर ते नंदुरबार ते मुंबई पाईप बिडार महामोर्चा करण्यात आला होता. या मोर्चामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लेखी आश्वासन दिलं होतं त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी ही होत नव्हते. त्या बाबतीत ती चर्चा करण्यात आली. त्याच्यात सुद्धा जी पी एस मोजणी असेल, तळ पाणी असेल हे करण्यात येणार येणार आहे. त्याच्यानंतर आदिवासी वन हक्क दावेदारांच्या जे काही बिरसा मुंडा योजनेअंतर्गत विहिरी मंजूर आहेत त्यांचे काम झालेलं आहे, बांधकामसुद्धा झालेलं आहे, परंतु त्यांचं बिल अनुदान हे पाच सहा महिन्याहून सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. त्या.